पत्रकार दिलवर हुसैन मजूमदार यांच्या अटकेमुळे आसाममध्ये खळबळ. नमस्कार, जागृत महाराष्ट्राच्या विशेष रिपोर्टमध्ये मी शुभम पेडांकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गुवाहाटी येथील पत्रकार दिलवर हुसैन मजूमदार यांच्या अटकेच्या प्रकरणामुळे सध्या आसाममध्ये मोठी खळबळ उडाली आहे. आसाम कोऑपरेटिव्ह अपेक्स बँकेतील कथित भ्रष्टाचारासंबंधित या प्रकरणामध्ये मजुमदार यांनी बँकेतील अनियमिततांवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला होता. मात्र याच प्रकरणाच्या अनुषंगानं सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्यांना आसाम पोलिसांनी अटक केली. मिळालेल्या माहितीनुसार मजुमदार यांनी the cross current या डिजिटल प्लॅटफॉर्मसाठी काम करत असताना बँकेसमोरील निदर्शनाचे वार्तांकन केलं होतं. या बँकेचे संचालक आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा तर अध्यक्ष भाजपाचे आमदार बिस्वजित फुकन असल्याची माहिती मिळते. प्राथमिक तपासणीत मजुमदार यांच्यावर कोणते ठोस आरोप असल्याची माहिती सध्या पोलिसांनी दिलेली नाहीये. मात्र भ्रष्टाचाराविरोधी प्रश्न विचारल्यामुळे त्यांना लक्ष्य केले गेले आहे असा आरोप पत्रकार संघटनांकडून केला जात आहे. या अटकेनंतर Guwahati press club, editors guild आणि आसाम काँग्रेस कमिटीने तीव्र निषेध व्यक्त केला आहे. मजुमदार यांची त्वरित सुटका करण्याची मागणी होत आहे. अनेक पत्रकारांनी याला प्रेस स्वातंत्र्यावरील हल्ला म्हणून संबोधलं आहे. भारतामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य घटनेच्या कलम एकोणीस एक अ अंतर्गत संरक्षित आहे. मात्र गेल्या काही वर्षात पत्रकारांवर अटक आणि खटल्याचे प्रमाण वाढल्याचे दिसून येत आहे. त्यामुळेच या घटनेवर देशभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. दरम्यान या प्रकरणावर सोशल मीडियावरही मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. The wire आणि इंडिया टुमॉरो यांसारख्या माध्यमांनी यावर लेख प्रसिद्ध केले आहेत. आसाममधील या घटनेचा संपूर्ण तपशील अजून समोर आलेला नसला तरी पत्रकारांच्या अटकेवरून प्रेस स्वातंत्र्याचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.